सुतारच हाणलं पाहिजे लगेच त्या मानणार जे काय पक्षाचं पक्षाचं काम. हे मराठ्याचे का डोळे गेले का? इथं मराठ्याचं काय आमचे बेजरी चालली पळू पळू त्याचं का मी उद्या कोणाला फायदा होणार आहे आणि कोणाला तोटा होणार आहे तुमच्या प्रेसमध्ये चार पाच वाजता सांगतो. नाही वर्गाण्या फारगाण्या नाही, हा अजिबात नाही. कोणी एक रुपया जमा करायचा नाही कोणीच. हा. त्या प्रचाराच्या नावाखाली जर करत असतील तर कशाला पैसे लागत नाही. यावेळेस मराठ्यांच्या निवडणुकीला एकही पैसा लागणार नाही, एक रुपया. मराठे तराला लागलेले त्यावेळेस कोणी पैसे जमा करायचे नाही. कोणी जर केले असले घेतले असले तर माघारी द्या आणि दिले असले तर माघारी मागा.
पाटील, तुमची उद्या अ, उमेदवाराची निवड बैठक होणार आहे, किती वाजता बैठक होईल?
उद्या त्याला चार तरी वाजतील, म्हणजे शेवटी सगळी प्रेस सांगायला आणि त्याला चार पाच वाजतील. दिवसभर येणारा अहवाल, गावागावातून अहवाल जे येणार आहे त्याच्यावर ते बघून पुढची दिशा ठरवली जाणार आहे.
अंतिम अ, उमेदवार जाहीर होतील का उद्या?
नाही, उद्याच्याला काय होईल आता त्याच्यावर अवलंबून आहे की अगोदर बघणं खूप गरजेचं आहे. लोकांनी गावागावात जाऊन अहवाल काय कोणाचं मत मांडलं सुतारच हाणलं पाहिजे लगेच त्या मानणार जे काय पक्षाचं काम करतो. हे मराठ्याचे का डोळे गेले का? इथं मराठ्याचं काय आमचे बेजरी चालली पळू पळू त्याचं का मी उद्या कोणाला फायदा होणार आहे आणि कोणाला तोटा होणार आहे तुमच्या प्रेसमध्ये चार पाच वाजता सांगतो. नाही वर्गाण्या फारगाण्या नाही, हा अजिबात नाही. कोणी एक रुपया जमा करायचा नाही कोणीच. हा. त्या प्रचाराच्या नावाखाली जर करत असतील तर कशाला पैसे लागत नाही. यावेळेस मराठ्यांच्या निवडणुकीला एकही पैसा लागणार नाही, एक रुपया. मराठे तराला लागलेले त्यावेळेस कोणी पैसे जमा करायचे नाही. कोणी जर केले असले घेतले असले तर माघारी द्या आणि दिले असले तर माघारी मागा.
पाटील, तुमची उद्या अ, उमेदवाराची निवड बैठक होणार आहे, किती वाजता बैठक होईल?
उद्या त्याला चार तरी वाजतील, म्हणजे शेवटी सगळी प्रेस सांगायला आणि त्याला चार पाच वाजतील. दिवसभर येणारा अहवाल, गावागावातून अहवाल जे येणार आहे त्याच्यावर ते बघून पुढची दिशा ठरवली जाणार आहे.
अंतिम अ, उमेदवार जाहीर होतील का उद्या?
नाही, उद्याच्याला काय होईल आता त्याच्यावर अवलंबून आहे की अगोदर बघणं खूप गरजेचं आहे. लोकांनी गावागावात जाऊन अहवाल काय कोणाचं मत मांडले, कोण नाही म्हणलेत, कोण हो म्हणलेत, कोण काय म्हणलेत, हे आपल्याला अगोदर बघावं लागणार आहे. कारण दादा हे हे राजकारण आहे, हे काय समाजकारण नाही की धोंगडपणानं निर्णय घेतला आणि आपल्या हातानं आपण समाजाची वाताहत केली, समाज फसवला, हे माझ्याकडून कदापि होणार नाही. मला त्या दिवशी मान्य नव्हतं राजकारण, काहीच नव्हतं. समाजाचं इच्छा आहे तर मग आपण मार्गदर्शन करा म्हणते तर त्याच भूमिकेतून केलं पाहिजे. समाज.